महाराष्ट्रामध्ये ओबीसीची एक भली मोठी संघर्ष यात्रा जर इथल्या राज्यकर्त्या लोकांना झुंडीची भाषा कळत असेल तर आम्ही ती झुंडशाही दाखवण्यासाठी, म्हणजे कुणीतरी आंदोलन करते म्हणून त्याला काउंटर म्हणून आम्ही मुंबईला वगैरे जाण्याच्या आता सध्या तरी आम्ही कुठलीही घोषणा केलेली नाही, करणार नाही आहोत. पण महाराष्ट्रामध्ये ओबीसीची संघर्ष यात्रा ही पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही या महाराष्ट्रामध्ये काढत आहोत आणि त्यामध्ये सर्व अठरा पगड जाती ओबीसी व्हीजेएनटी बांधव सामील झालेले असतील. यात्रा आम्ही येऊ घातलेली. आज बीडमध्ये एक अ, अ, चांगली बैठक झालेली आहे. त्यानंतर आमच्या बऱ्याच अजून एक दोन तीन बैठका होतील आणि आम्ही तारीख जाहीर करू येऊ घातलेल्या दोन चार दिवसामध्येच.
या
आणि
कुठून कुठं निघणार आहे यात्रा ती?
बैठकीमध्ये काय ठरलं नाही?
हं?
कुठून कुठे जाणार आहे?
हे बघा, ती यात्रा आमचे दोन पॉईंट आहेत. एक तर अ, मा जिजाऊ या तीर्थक्षेत्रावरून सिंदखेड राजावरून निघेल, अदरवाईज माळेगावच्या खंडोबाच्या ठिकाणाहून निघेल.
या बैठकीमध्ये काय ठरलं?
या बैठकीमध्ये माणसांना आपला हक्क आणि अधिकार हिरावले गेल्याची भावना जोपर्यंत या लोकांना जाणीव निर्माण होणार नाही, आमच्या ओबीसी बांधवांना नक्की आगा काय घडायला लागलं या महाराष्ट्रात हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत हा माणूस पेटून उठणार नाही. पण ज्या दिवशी पेटून उठेल त्या दिवशी महाराष्ट्रात ज्यांना बॅलेटची भाषा कळते, ज्यांना झुंडीची भाषा कळते, त्यांना आम्ही त्याच पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये त्याच भाषेमध्ये हे उत्तर देऊ.
तुम्ही आता रुपये पुरवतात ते काय?
दहा ला दहा लाखापेक्षा मोठा आकडा आहे. तुम्ही संशोधन करावं. गावगाड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ही चर्चा आहे. एका एका आमदाराची दहा दहा लाख बोली आहे. आज तर तो कोट्यापर्यंत आकडा आहे. पण येतील ना. अरे प्रत्येक चौकामध्ये शंभर बाय पंचवीसचे फ्लेक्स, एक एक बॅनर पाच नाही दहा दहा हजाराचा एक एक बॅनर आहे. अरे आला कुठून पैसा हा? आमच्या गावगाड्यातल्या पन्नास टक्के लोकांनी काही टॅक्स भरला की नाही? आमच्या काही खिशातले पैसे तिथं आले की नाही?